माझ्या समोर आहेत ते सगळे ट्राक चाकणच्या ट्रॅफिकमुळे त्रस्त नागरिक आहेत, बरोबर? हजारो लोकांचे तिथे जीव गेलेत, लाखो लोकांचा रोजचा प्रश्न आहे. आणि जे आपल्या पगारात तिथे एसी मध्ये बसल्यात त्यांना खाली यायला काय लाज वाटते का? लाज वाटते का? हा योगेश मसे काय कॉप्या करून पास झालाय का? एवढे लोक चाकणपासून उन्हातान्हात चालत आले आणि तुम्हाला दोन पावलं खाली येत नाही. असे मुजोर अधिकारी हकालपट्टीच्या लायकीचे, हकालपट्टीच्या लायकीचे. आणि मी लक्षात घ्या, ते I S वगैरे काय नाही. हे बघा, जर आमच्या कामाचा नाही, जो जनतेच्या कामाचा नाही तो शासनाच्या कामाचा नाही. त्यामुळे असे मूर्ख बेजबाबदार लोक पदावर बसणं योग्य नाही. एवढ्या लांबून लोक आल्यानंतर खरं तर यांनी यांचं सगळं शिष्टमंडळ घेऊन खाली यायला पाहिजे. आणि मला सांगा, जर तुम्हाला एवढा लांब एवढा मोर्चा घेऊन यावं लागतंय तर हे अभ्यास कशाचा करतात हो? पगार कशाचा घेतात? चाकणचं ट्रॅफिक मुक्त करा, नाहीतर खुर्ची खाली करा. क्लिअर? आणि कारण सांगायची नाही बरं का, हे थातूर मातूर कारण काय माहिती का? आपल्याकडे लोकसंख्या जास्त आहे हो, गाड्या जास्त आहेत, शहरं वाढलेत ना, लोकसंख्या वाढणार, गाड्या पण येणार. लोकसंख्येचं जे कारण तुम्ही सांगता ना, आपल्यापेक्षा आठ पट डेन्सिटी सिंगापूर देशाची आहे, मग त्यांच्याकडे ट्रॅफिक आहे का? तुमच्याकडे नियोजनाचा अभाव आणि लोकांना काम करायला तुम्हाला देत नाही, हा प्रॉब्लेम मोठा आहे. तुम्ही स्वतः काय करत नाही, नागरिकांना काय करून देत नाही. तुमचे पोलीस तिथे ट्रॅफिक मॅनेज करण्याऐवजी चलन काढत बसतात, चलन काढत बसतात. ट्रॅफिकच्या गाड्या बाहेर काढायच्या तर हे मोबाईल बाहेर काढतात आणि मशीनवर नाही दुसऱ्या जवळ फोटो काढत बसतात. आणि लक्षात घ्या, कोणताही देश पुढे जातो तो रस्त्याच्या दळणवळणाच्या स्पीडवरनं जातो. आणि म्हणून चाकणचे ट्रॅफिक ही पुणे शहराच्या विकासाला खीळ घालणारा मोठा खुट्टा आहे, तो आज आपल्याला उपटावा लागेल. लोक, नागरिक, पालक, कामगार, मालक सगळेच कंटाळलेत. आणि म्हणून तुमच्या ह्या सगळ्या भावना व्यक्त करण्यासाठी तुम्ही एवढ्या लांब आल्यानंतर अधिकाऱ्यांनी खाली येऊन बघा, तुम्ही मालक आहे, ते नोकर आहेत. तुम्ही मालक आहे, ते नोकर आहे. मालकाचा शब्द नोकरांनी झेलायचा असतो, नोकरांनी खाली यायचं असतं. पण जेव्हा ढोपरांनी लुटायला मिळतं त्यावेळी नोकरं मुजोर होतात, ते आज तुम्हाला बघायला मिळते. चाकणच्या संबंधात तिथले ज्यांना जास्तची झळ बसली आहे, हा संग्राम दुर्गवाले किरण झुंजुरके साहेब आपल्या समोर सगळ्या भूमिका मांडतील. आणि लक्षात घ्या, हा जनतेचा आवाज आहे. मी फक्त एकटं बोलणं कामच नाही, इथं ज्याला ज्याला बोलायचे ते सगळ्यांना आपण बोलायला देऊ. आणि सोशल मीडिया हाच खरा आपला चॅनल आहे. इथं ज्या बाईट दिल्या ते त्यांच्या त्यांनी त्यांच्या त्यांच्या पुरत्या दिलेल्या असतात. जनतेच्या वतीनं जनतेलाच बोलू द्यायला पाहिजे. आणि जर तुमच्या लोकप्रतिनिधीमध्ये एवढी क्षमता असेल तर या लोकांनी मोर्चा काढायची गरज पडली नसती. ज्या अर्थी लोकांना मोर्चा काढायला लागतोय त्या अर्थी लोकप्रतिनिधी इथं अपयशी ठरतात. त्यामुळे लोकांनी हा मोर्चा हातात घेतलाय, शिवभक्तांनी हातात घेतलाय, चाकणकरांनी हातात घेतलाय. वकील साहेब बोलतील.
धन्यवाद.